आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
सगळेजण पत्रकार या क्षेत्रामध्ये आहात. एक वेगळं क्षेत्र हे आहे. तो स्तंभ पत्रकारिता आहे. पत्रकारितेचं महत्व अनन्यसाधारण आहे. जनमानसातल्या भावना त्यांना प्रसिद्धी देणं, त्यांच्या त्या सोडवून घेणं, यामध्ये मोठा सहभाग हा पत्रकारांचा असतो. काळाच्या ओघामध्ये खूप मोठे बदल त्यामध्ये येत आहेत. बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं ते वृत्तपत्र होतं. त्यानंतर लोकमान्य टिळकांचं केसरी हे प्रसिद्ध वृत्तपत्र. आणि असं वेळ होती की केसरीत छापून आलं याचा अर्थ खरं आहे ते असं म्हणायचे. कसं काय खरं? केसरीत छापून आलं. हा हा एक कालखंड होता. त्यानंतर या क्षेत्रामध्ये आणखी खूप मोठे बदल होत गेले आणि विस्तारत गेलं. आज देश पातळीवरील काही वृत्तपत्र आहेत, त्यामध्ये द हिंदू आहे, टाइम्स ऑफ इंडिया आहे, इंडियन एक्सप्रेस आहे, असे मोठी वृत्तपत्र आहेत. राज्य पातळीवर वृत्तपत्र आहेत, जिल्हा पातळीवर वृत्तपत्र आहेत. आपली काही तालुका पातळीला सुद्धा किंवा दोन तीन तालुके मिळून एखादी असं पद्धतीनं सगळी धडपडी चाललेली असते. म्हणजे ह्या क्षेत्राची व्याप्ती पाहिली तर खूप मोठी आहे, हे काही नाकारता येणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे त्यामध्ये काम करत असताना बातमी, तिचा दर्जा, तिची क्वालिटी, तिची सत्यता, तिची पारदर्शकता ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात.
खरं जे कायम म्हटलं जातं की सत्य कायम असत्य जे असतं ते कायम लपण्याचा प्रयत्न करीत असतं आणि सत्य कायम बाहेर येण्याची धडपड करीत असतं. म्हणजे सत्य असतं त्याला बाहेर आणण्याच्या धडपडीला मदत करणं हे खरं काम तुमचं आहे आणि असत्य जे आहे त्याला लपू द्यायचं नाही. ते म्हणजे त्याला सांगायचं तू असत्य आहे, ही फार महत्वाची जबाबदारी अलीकडच्या कालखंडामध्ये तर खूपच वाढली. आता दुसरं क्षेत्र त्याच्यामध्ये आणखी आलेले आहेत. त्यानंतर आता चॅनल आले, भरपेट त्या पद्धतीने चॅनल चालायला लागले. आता मराठी वृत्तपत्राचे चॅनल किती असा विषय केला तर मोठी संख्या त्यांची आहे. सोशल नेटवर्क आलं, त्यामुळं आणखी परत सगळं स्वरूप त्याचं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. चॅनलच्या पलीकडे गेलं आता. आता आता अशी अशी स्थिती येत चाललेली आहे की चॅनल सुद्धा, म्हणजे पहिले तर असं वाटायचं की वृत्तपत्र छापायचं हे आता कमी होईल का चॅनल आल्यावर, ते काही झालं नाही. मात्र आजही सकाळी पेपर वाचल्याशिवाय पहिला एक दीड तास कोणाचा जात नाही. हे आहे प्रिंटिंगचं महत्व, ते आहे की सांगू काही असलं तरी माणसं चालतातच आणि जे काही चॅनलवाले देऊ शकत नाही ते प्रिंटिंगवाले देऊ शकतात. एकच फक्त प्रिंटिंगवाल्याचा एक आणखी फायदा असतो, चॅनलवाल्याने एखादी बातमी दाखवली ती जर खरी नसली तर ती बंद करून टाकतात फक्त, ते काही सांगत नाही आम्ही खोटी बातमी दिली. प्रिंटिंगवाले कधी मागच्या पानावर छापतात का हे मागचं कालचं होतं ते वृत्त आमच्याजवळून चुकीनं गेलेलं आहे, एवढा फरक सोडतात. <laughs> परंतु आजही खरं म्हणजे अनेक वृत्तपत्र मी जर सकाळचा तो माझा एक दीड तास त्यामध्ये जातो आणि चाळत असताना एक गोष्ट घडत असते की मी काही पेपर बाजूला टाकत असतो, तर ते संध्याकाळी वाचायचे किंवा माझा गठ्ठा होतो एका दिवशी आणि मग दोन तीन तास शांततेचे मिळाले की मी ते काढत असतो. त्यातले काही महत्वाचे जे असतात अभ्यासपूर्ण लेख ते वाचण्याचा प्रयत्न करत असतो. गोष्टी घडतायत की सोशल नेटवर्कमध्ये जे पोस्ट टाकले जातात हे खुलं खुली व्यवस्था आहे, खुली व्यवस्था आहे. कोणाला लेखन करायचं त्याला करावं आणि टाकावं, खरं टाकता येतं खोटं टाकता येतं, त्याला काय कोण बंधन आहे काय, बंधन आणण्याचा प्रयत्न होतो, हे होतं, काहीला येतं काहीला येत नाही, म्हणजे काही करता येतं आता असं असं झालंय. त्यामुळं सत्यतेच्या असत्यतेच्या ह्या सगळ्या जो गदारोळ आता उठलेला आहे, या गदारोळामध्ये आपली बातमी ही खरी बातमी म्हणून पाहिली जावी. आता आपण तुम्ही सुद्धा सगळेजण बीबीसी ज्यावेळेस असतं, बीबीसीचं पोस्ट असते ती तुम्ही सगळ्यात जास्त गंभीरपणे ऐकता, कारण तिच्यात सत्यतेचा ताकद मोठी.
आणि म्हणून ह्या आता सगळ्या ह्या गदारोळामध्ये तुम्ही सगळेजण आहात, त्याच्यावर काम करताय, सगळं स्वरूप बदलून गेलेलं आहे. कुणी बातमीदार होऊ शकतो सध्या. मी फार <laughs> संपादक होतात काय आता त्याला काय त्याला इलाज नाही.
संपादक सुद्धा संपादक.
तुम्हाला स्पर्धा स्पर्धा जीवघेणी स्पर्धा सगळ्या क्षेत्रामध्ये तशीच याच्यात आहे, जशी राजकारणात आहे जीवघेणी स्पर्धा चाललेली आमची, तशी तशी सगळ्या क्षेत्रामध्ये जीवघेणी स्पर्धा ही आहे. पण शेवटी गुणवत्ता ही सगळ्यात महत्वाची असते आणि आपण जिथं जिथं काम करत असू ते गुणवत्तेनं कर करणं, एखादी बातमी खरीच बाहेर देणं हे तितकंच महत्वाचं आहे. मला घटना माहिती आहे एखादी, ती घटना माहिती आहे मला का काय नेमकं घडलेलं आणि कसं कसं काय काय, परंतु बातमी वाचत असताना जर वेगळी दिसली तर काय समजायचं, हा हा प्रश्न शिल्लक राहतो, हे लक्षात घ्या. मी काय कोणत्या घटनेचं बोलत नाही म्हणजे एखादी विशिष्ट, पण तुम्हीच पडताळणी करायची का ती घटना काय होती, बातमी काय आली. ही काळजी घेत सत्याला स्थान देत आपण हे काम करावं, याकरता मी आपल्या सगळ्यांना आजच्या या दिनाच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.